PanvelRailway स्थानकाचा कायापालट होणार, रेल्वे मंत्र्यांचा महत्त्वपूर्ण दौरा, सुविधांमध्ये वाढीचे आश्वासन. केंद्रीय रेल्वेमंत्री AshwiniVaishnaw यांनी आज पनवेलरेल्वे स्थानकाला भेट देत सुरू असलेल्या विकास कामांचा सखोल आढावा घेतला. यावेळी स्थानिक आमदार प्रशांतठाकूर हे देखील उपस्थित होते. मंत्री वैष्णव यांनी स्थानकाची पाहणी करत प्रवाशांना येणाऱ्या अडचणी समजून घेतल्या आणि लवकरात लवकर सुधारणा करण्याचे आश्वासन दिले. पनवेल हे मुंबई उपनगर आणि कोकण रेल्वेच्या दरम्यान एक महत्त्वाचे जंक्शन आहे. दिवसेंदिवस प्रवाशांची संख्या वाढत असल्याने स्टेशनला आधुनिक सुविधांची गरज आहे. रेल्वे मंत्री यांनी station building, platforms, foot over bridge, lift आणि एस्केलेटर आदी कामांची पाहणी केली. दौऱ्यादरम्यान प्रवाशांसाठी प्रत्येक प्लॅटफॉर्मवर लिफ्ट आणि एस्केलेटर, शौचालयांची संख्या वाढवणे, FOBची रुंदी वाढवणे, पनवेल व नवीन पनवेल स्टेशनमध्ये जोडणी, प्रवासी गाड्यांची संख्या वाढवणे अशा प्रकारची मागणी स्थानिक आमदार प्रशांतठाकूर यांनी केली आहे.
सन्माननीय केंद्रीय रेल्वे मंत्री आश्विनीवैष्णवजी यांचा दौरा आज जुईनगर, पनवेल आणि पुणे अशा ठिकाणी होता आणि प्रत्येक ठिकाणी सुरू असलेल्या कामांचा त्यांनी आढावा घेतलेला आहे. पनवेलकरांच्या दृष्टिकोनातून पनवेलचं हे रेल्वे स्टेशन ही आता एका अर्थानं लाईफलाईन बनत चाललेली आहे आणि म्हणून या स्टेशनच्या बिल्डिंगची कामं आपण पाहतोय सर्व चालू आहेत. हे काम लवकरात लवकर पूर्ण झाली पाहिजेत अशा पद्धतीची सगळ्यांची अपेक्षा आहे. आणि मग प्रवाशांना दैनंदिन येणाऱ्या अडचणी असतील, म्हणजे याच्यामध्ये अधिक शौचालयं त्यांना पाहिजे आहेत, प्रत्येक प्लॅटफॉर्मला एस्कलेटर हवा आहे, लिफ्ट हवे आहेत, या संदर्भातल्या मागण्या आहेत. सबवेची आवश्यकता आहे, कनेक्शन करणारा पनवेल आणि नवीन पनवेल यांना रेल्वे स्टेशनशी कनेक्ट करणारं. याशिवाय जो FOB आहे, जो मुख्य स्टेशनच्या मधला, त्या FOBची रुंदी कमी आहे, अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या मागण्या या त्यांच्याकडे लेखी स्वरूपामध्ये दिलेल्या आहेत. या संदर्भामध्ये जे रेल्वेचे DRM आहेत, या DRMना त्यांनी या संदर्भामध्ये लवकरात लवकर हे कसं होऊ शकतं हे आम्हाला कळवण्याच्या संदर्भातल्या सूचना दिलेल्या आहेत आणि त्यांनी आपणा सर्वांच्या समोर आश्वस्त केलं की लवकरात लवकर स्टेशनची बिल्डिंग होईल, कोचिंग टर्मिनल लवकरात लवकर होणार आहे, डेडिकेटेड फ्लाईट कॉरिडॉरचं काम या ठिकाणी चालू आहे. या डेडिकेटेड फ्लाईट कॉरिडॉरमुळे जो मालगाड्या मुख्य वाहिनीवरून चालतात त्या तिथून चालायच्या बंद झाल्या की तिथून अधिक गाड्या सुटू शकतील आणि त्या माध्यमातून पनवेलकरांना अधिकाधिक गाड्या उपलब्ध होऊ शकतील अशा पद्धतीचा विश्वास माननीय रेल्वेमंत्री यांनी दिलेला आहे. संपूर्ण देशभरामध्ये माननीय पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वाखाली माननीय आश्विनीवैष्णवजी हे अधिकाधिक प्रागतिक पावलं उचलत आहेत आणि परदेशांमध्ये असलेल्या चांगल्यातल्या चांगलं तंत्रज्ञान हे आपल्याकडं कसं आत्मसात केलं जाईल आणि आपल्या देशात मेड इन इंडिया अशा पद्धतीनं हे तंत्रज्ञान कसं विकसित होईल याच्यावरही त्यांचा भर आहे. पनवेलला लवकरात लवकर या सर्व सुविधांनी युक्त करण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केलेला आहे. नाही, एकदा हे प्लॅटफॉर्म मोकळे झाले की या सगळ्याच गोष्टी या ठिकाणी होणार आहेत.
इथून आता लोकल्सच्यासाठीचे प्लॅटफॉर्म्स आहेत, तसेच आपल्या दूर अंतराच्या गाड्यांसाठीचे सुद्धा प्लॅटफॉर्म्स आहेत. या सगळ्यामध्ये या डेडिकेटेड फ्रेट कॉरिडॉरच्या इथून हे करल्यामुळे मोठी स्पेस उपलब्ध होणार.
रेल्वेमंत्री वैष्णव यांनी DRM divisional railway manager यांना या कामांसाठी तत्काळ उपाययोजना करण्याचे निर्देश दिले. मंत्री वैष्णव यांनी स्पष्ट केले की मुख्य मार्गावरून मालगाड्यांचे ट्रॅफिक हटवले गेले तर त्याच मार्गावरून अधिक प्रवासी गाड्या चालवणे शक्य होईल. यामुळे पनवेलकरांना थेट सेवा आणि प्रवासात अधिक सुविधा मिळतील. त्याचाच भाग म्हणून पनवेल स्टेशनचे विकास काम लवकरच पूर्ण करण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले.
जितने भी स्टेशंस हैं उन सब में बड़े सुधार किए जा रहे हैं और मुंबई एरिया की कैपेसिटी डबल हो, यानी कितनी गाड़ियां आ सकती है, कितनी गाड़ियां जा सकती है, उसके लिए नए टर्मिनल्स का निर्माण किया जा रहा है। माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी हमेशा हमको मार्गदर्शन देते हैं कि आने वाले 50 वर्षों के हिसाब से सोच के सारा काम करो। उसी भावना के साथ पनवेल में एक बड़ा कोचिंग टर्मिनल, यानी यहाँ से गाड़ियाँ आरंभ हो सकती है, उस तरह का पूरा एक बड़ा मेजर टर्मिनल का काम बहुत अच्छी प्रोग्रेस पे है। काम देखा आज और बहुत अच्छी रैपिडली काम हो रहा है। साथ ही साथ पनवेल से करजत का जो लिंक है उसका काम भी देखा, उसकी भी अच्छी प्रोग्रेस है। फ्रेट कॉरिडोर का काम भी बहुत तेज़ी से आगे जा रहा है, जो लास्ट फाइनल लैप्स में यानी JNPT के साथ कनेक्ट होने वाला जो हिस्सा है उसका काम भी बहुत अच्छा, प्रोग्रेस अच्छी हो रही है। धन्यवाद।
Thank you.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.